नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये मोठा फायदा या ठिकाणी महिलांना होणार आहे. डबल अर्ज तुम्हाला करता येणार आहे, त्याबाबतची माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. नवीन मेसेज यायला देखील सुरुवात झालेली आहे आणि नवीन मोठा जो काही बदल आहे तो या ठिकाणी लाडकी बहीण योजनेमध्ये करण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. सर्व माता भगिनींना सूचना आहे, लगेच व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला पण सबस्क्राईब करून टाका आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ पण शेअर करून टाका. तर बघा, महिलांना मोठा फायदा कशा पद्धतीने होणार आहे, डबल अर्ज तुम्हाला कशा पद्धतीने करता येणार आहे, नवीन मेसेज तुम्हाला यायला सुरुवात झाली, कोणकोणते मेसेज आहेत, संपूर्ण जी काही माहिती ती आपण या ठिकाणी पाहणार आहोत. त्या अगोदर बघा, या ठिकाणी मित्रांनो, माता भगिनींनो, तुम्हाला मी सांगितलेलं आहे की नवीन अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी करता येणार आहेत तुम्हाला. आता डबल अर्ज देखील तुम्हाला करता येणार आहे आणि त्यासोबतच मी तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं नवीन वेबसाईट जी आहे ती नवीन वेबसाईट देखील सुरू करण्यात आली आहे. आता ही जी काही नवीन वेबसाईट आहे ती कशी पाहायची ते देखील आपण या ठिकाणी अगोदर पाहूया. तर बघा, नवीन वेबसाईट कशी पाहू शकता, तर पाहू शकता बघा, सर्व माता भगिनींनी सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलमध्ये जे काही क्रोम नावाचं ॲप असेल ते क्रोम नावाचं ॲप्लिकेशन तुम्हाला ओपन करायचे आणि अशा पद्धतीने तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, search or type U R L यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. यावर क्लिक केल्यानंतर ह्यावर तुम्हाला काय सर्च करायचं आहे बघा, मी तुम्हाला दाखवतो. तर बघा, सर्व माता भगिनींनी सर्च बॉक्समध्ये अशा पद्धतीने टाईप करायचं बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in. बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in किंवा मग लाडकी बहीण महाराष्ट्र जरी तुम्ही टाकलं तरी देखील तुमच्यासमोर अशा पद्धतीने बघा पहिल्याच नंबरची वेबसाईट आहे. पाहू शकता बघा, पहिल्याच नंबरची वेबसाईट आहे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र. बघा, Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठीची ही वेबसाईट आहे. बघा, पाहू शकता बघा, सात तासांपूर्वी या ठिकाणी ही वेबसाईट सुरू करण्यात आली आहे. त्या अगोदर सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सकाळीच तुम्हाला दिली होती की ही जी काही योजनेचे जे काही पोर्टल आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे म्हणून. तर सर्वात अगोदर तुम्हाला अपडेट मी दिली होती. आता बघा, संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह दाखवतोय कशा पद्धतीने वेबसाईटवर तुम्हाला यायचं आहे. अशा पद्धतीने वेबसाईटवर आल्यानंतर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. बघा, तर बघा, ह्यावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने वेबसाईट ओपन होणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची ही अधिकृत वेबसाईट आहे. यामध्ये तुम्हाला पाहायला मिळते बघा, पोर्टलवर प्राप्त अर्जांची एकूण संख्या पाहायला मिळेल. या ठिकाणी तुमचे मंजूर झालेल्या अर्जांची संख्या पाहायला मिळेल. यावर एकूण लाभार्थ्यांची संख्या तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणजेच पात्र झालेले जे काही लाभार्थी असतील ते. आता बघा, ह्या ठिकाणी तीन डॉट आहेत, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पाहायला मिळते बघा, मुख्य मुखपृष्ठ योजनेची माहिती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. आवश्यक कागदपत्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि अर्जदार लॉग इन यावर जर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला तुमचं लॉग इन त्या ठिकाणी करता येणार आहे. कशा पद्धतीने बघा, या ठिकाणी अशा पद्धतीने क्लिक करायचे. हे क्लिक केल्यानंतर बघा, लॉग इन बटनावर आपण गेलो की मोबाईल नंबर पासवर्ड टाकून तुम्हाला अगोदर अकाउंट क्रिएट करावं लागेल. बघा, क्रिएट अकाउंटवर क्लिक करायचे. क्रिएट अकाउंटवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं अकाउंट बनवावं लागेल. बघा, पूर्ण नाव तुमचं आधार कार्डनुसार त्या ठिकाणी टाकावं लागेल. मोबाईल नंबर, पासवर्ड, परत पासवर्ड टाकायचा आहे. तुमचा जिल्हा निवडायचा आहे, तालुका निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे. म्युनिसिपल काउन्सिल जर तुम्ही ग्रामीण भागात असाल तर या ठिकाणी not applicable असतं, ते तुम्ही निवडू शकता. या ठिकाणी ऑथराइज्ड पर्सन म्हणून तुम्ही जनरल महिला निवडू शकता. जर तुम्ही बघा जनरल वुमन आहे, नंतर मग जे काही अंगणवाडी वर्कर, ग्रामसेवक, वार्ड ऑफिसर, सेतू सेंटर आहे, आशा वर्कर आहे, त्यांना देखील या ठिकाणी फॉर्म भरता येतील. ठीक आहे. त्यानंतर बघा, ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन यावर क्लिक करायचे. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी हा जो काही कॅप्चा आहे तो या ठिकाणी टाकायचा आणि साईनअपवर क्लिक करायचे.
साईनअपवर क्लिक केल्यानंतर बघा तुमचं जे काय अकाउंट आहे ते त्या ठिकाणी क्रिएट होईल. अकाउंट क्रिएट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येतील. अर्ज भरत असताना तुम्हाला तुमचा आधार कार्ड जो असेल, ज्या महिलेचा तुम्ही अर्ज भरत असाल त्या महिलेचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागेल. त्यावर ओ टी पी येईल, तो ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला पुढे अर्ज भरता येणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला अकाउंट क्रिएट करायचं आहे. ठीक आहे, झालं यापर्यंत. आता बघा पुढे आपण जाऊया. तर बघा पहिलाच प्रश्न आपण घेतलेला आहे परमिला बोडरे यांचा आहे. नवीन फॉर्म भरण्याचे पोर्टल कुठे आहे सर ते सांगा. बघा तुम्हाला नवीन फॉर्म भरण्याचं जे काही पोर्टल आहे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही तुमचा जो काही अर्ज आहे तुम्ही भरू शकणार आहात. आता राहिला विषय तुम्हाला डबल फॉर्म भरण्यासंदर्भात. बघा मी तुम्हाला माहिती दिली आहे, डबल फॉर्म तुम्हाला भरता येतील. आता कशा पद्धतीने पाहू शकता बघा, तुमचे जे काही अर्ज आहेत ते तुम्ही ॲपवर भरलेले आहेत. ठीक आहे, ॲप्लिकेशनवर भरलेले आहेत, नारी शक्ती दूत ॲपवर. ते नारी शक्ती दूत ॲप जे आहे ते चालत नाही आहे. ठीक आहे, आता जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळेल ते नारी शक्ती दूत ॲप जे आहे ते चालत नाही आहे. ते ॲप बंद झालं का? तर ते ॲप बंद झालेलं नाही आहे. तुम्ही अर्ज भरलेले असतील ते तुम्हाला त्या ठिकाणीच पाहायला मिळते. आता बघा वेबसाईट आल्यामुळे काय होईल की बहुतेक जे काही नवीन अर्ज भरणार आहेत ते वेबसाईटकडे जातील आणि ॲप्लिकेशन जे आहे ते सुलभरित्या चालेल. त्यामुळे काळजी करायची नाही, लवकर जे काही ॲप्लिकेशन आहे ते व्यवस्थितरित्या त्या ठिकाणी चालणार आहे. आता बघा राहिला प्रश्न पुढचा, तो म्हणजे असा की नवीन मेसेजेस यायला सुरुवात झाली आहे. बघा ज्यांचा अर्ज मंजूर झालेला असेल त्यांना डब्ल्यू सी डीकडून बघा वुमन अँड चाइल्ड डेव्हलपमेंट डिपार्टमेंटकडून तुम्हाला तुमचा जो काही ॲप्लिकेशन आहे तो अप्रूव्ह झालेला आहे अशा पद्धतीचा मेसेज तुम्हाला येतो आहे. ठीक आहे, तर त्यामुळे तुम्हाला मेसेज येतो आहे. मंजूर जर तुमचा फॉर्म झाला तर तुम्हाला मेसेजच्या थ्रू त्या ठिकाणी माहिती मिळते, त्यामुळे काळजी करायची नाही. जरी ॲप्लिकेशन चालत नसेल तरी तुम्हाला तुमचा जो काही मोबाईल नंबर आहे त्यावर तुम्हाला मेसेज येतो आहे तुमचा फॉर्म मंजूर झालेला आहे म्हणून. ठीक आहे, आता पुढचा प्रश्न. आता बघा हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे. बघा दादा मुझको एस एम एस आया है कि आधार कार्ड लिंक करने बैंक में, मेरा तो पहले से लिंक है, फिर क्यों लिंक करने बोल रहे हो. तर बघा अशा पद्धतीचा एस एम एस तुम्हाला देखील येतोय का, तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. हा बघा यांना आलेला मेसेज आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न असा आहे बघा, ॲप बंद झालेले आहे, लॉग इन नाही होत आहे. तर बघा ॲप जे आहे ते लोड जास्त आल्यामुळे त्या ठिकाणी ते हँग होत असतं किंवा बंद होत असतं, लोड जे आहे ते झेल झेलत नाही आहे आणि त्यामुळे ते जे काही ॲप्लिकेशन आहे ते त्या ठिकाणी बंद होताना आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजेच लॉग इन आपलं त्या ठिकाणी होत नाही किंवा तुम्हाला डेटा पाहायला मिळत नाही, तुमचे फॉर्म त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही, कारण बहुतेक जे काही ट्रॅफिक आहे ते त्या ठिकाणी असतं. त्या कारणास्तव आता काळजी करू नका, वेबसाईट देखील आलेली आहे. त्यासोबतच अतिशय महत्त्वाची माहिती म्हणजे डबल फॉर्मच्या संदर्भात. आता बघा ज्या माता भगिनींचे अर्ज महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे अर्ज नामंजूर झाले आहेत, डिसअप्रूव्ह झाले आहेत, त्या माता भगिनींसाठी काय उपाय असेल? बघा एक तर ॲप्लिकेशन व्यवस्थित चालत नाही आहे, दुसरं म्हणजे पुढे बघा अजून आलेली नाही आहे माहिती, परंतु पुढे तुम्हाला सांगतोय काय होऊ शकतं. तर बघा हे जे काही ॲप्लिकेशन तुमचे नामंजूर झालेले आहेत तर तुम्हाला एकतर एडिटचा ऑप्शन त्या ठिकाणी येऊ शकतो ॲप्लिकेशनमध्ये, जर ॲप व्यवस्थित चालत असेल तर, नसेल तर तुम्हाला पुन्हा एकदा अर्ज त्या ठिकाणी भरता येणार आहे. बघा डबल अर्ज कोणीही आत्ता करू नका, सध्या माहिती आलेली नाही आहे, जशीच माहिती येईल तशी सर्वात अगोदर अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिली जाणार आहे. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लगेच व्हिडिओला लाईक करून टाका. परंतु अजूनपर्यंत माहिती आलेली नाही, त्यामुळे डबल अर्ज कोणीही करू नका. राहिला विषय ज्या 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 माता भगिनींनी अंगणवाडी सेविकांकडे ऑफलाईन पद्धतीने सेतू सुविधा केंद्रांवर अर्ज केलेले आहेत त्या माता भगिनींना त्या ठिकाणी कळत नाही, परंतु तुम्हाला मेसेजच्या थ्रू कळून जाईल तुमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही. जर तुम्हाला मेसेजेस आले नाही तरी देखील तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही अर्ज भरला आहे त्यांच्याकडे जाऊन तुम्ही विचारणा करू शकता की आमचा अर्ज मंजूर झाला आहे किंवा नाही. जर त्या ठिकाणी तुम्हाला माहिती मिळत नसेल आणि जर तुमचा मोबाईलला देखील मेसेज आला नसेल, जर त्यांनी सांगितलं की तुमचा अर्ज डिसअप्रूव्ह झाला आहे, तर एकतर तुम्हाला तो जो काही अर्ज आहे तो रिसबमिट करता येईल, म्हणजेच एडिट करून रिसबमिट करता येईल, किंवा मग नवीन वेबसाईट बनवलेली आहे त्यामध्ये तुम्हाला डबल अर्ज देखील करण्याची संधी जी आहे ती दिली जाऊ शकते. त्यामुळे काळजी करायचं नाही आहे. माता भगिनींसाठी अतिशय महत्त्वाची सुविधा या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. आता बघा या ठिकाणी जर आपण पाहिले तर बघा ॲप्लिकेशन संदर्भात ॲप्लिकेशन बंद आहे, ते तुम्हाला कधी चालू शकतं, एकतर तुम्ही रात्री बारा वाजेनंतर पाहू शकता किंवा सकाळी सकाळी पाच सहाच्या दरम्यानमध्ये जर तुम्ही ॲप्लिकेशन चालू केलं तर ते व्यवस्थितरित्या चालत असतं. मी तुम्हाला अगोदर देखील सांगितलं होतं. तर बघा अशा पद्धतीची महत्त्वाची माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. लाडकी बहीण योजनेच्या बारीक बारीक अपडेटसाठी सर्व माता भगिनींनी लगेचच या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, ह्या व्हिडिओला लगेच लाईक करून टाका. आपण पुन्हा एकदा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.